हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर आता मस्त सकाळची सुरुवात किचनमधूनच झालेली आहे माझी आणि मुलांसाठी टिफिन बनवायचे आहे, तर त्याच्यासाठी आता मी घेतली आहे मस्त मटकीची उसळ. तर म ते मटकीची उसळ घेतली, पण त्याच्यामध्ये ना इतके कुचीर राहिलेले होते, त्याच्यामुळे थोडा निवडायला वेळच लागला. असं जर माहीत असतं कुचीर आहे जास्त तर मी आधीच निवडून ठेवली असती, पण मग लक्षच दिलं नाही, त्याच्यामुळे मग वेळच लागला थोडा. तर उसळ निवडता निवडता मग म्हटलं चला तोपर्यंत पाणी पण तापून राहील, आंघोळीसाठी पाणी पण तापवत ठेवेल होतं. तर मिस्टर हे भरपूर मदत करते मला, त्याच्यामुळे मग आवरतं. त्याच्यानंतर आज बनवायचे होते मला सँडविच, त्याच्यासाठी दोनच बटाटे टाकलेले मी कुकरमध्ये आणि मस्त उकडून घेतले होते. तर रिधी सिद्धीच्या टिफिनला म्हणजे दोन टिफिन द्यावं लागतं ना, तर त्याच्यामुळे रोज रोज फ्रूट्स पण म्हणजे त्यांना आहे ना सहनही होत नाही, असं केळी वगैरे खाल्ली तरी लगेच सर्दी होती, त्याच्यामुळं काय फ्रूट्स द्यावं ते पण समजत नाही मला. तर मी असंच वेगवेगळं देत असते, इडली असं म्हणजे इडली जास्त आवडते, इडली डोसे आमच्या घरात जास्तच चालते. तर आज म्हटलं सँडविचच बनवून देऊ. तर मग मस्त असे जे असे गाड्यावर भेटतात बघा असे बेसन पिठाचे, तसेच मी सँडविच बनवलेले आहे. तर मग त्याच्यासाठीच बटाटे उकडत टाकले होते आणि आता म्हटलं एक साईडला कणिक पण मळून घ्यावा, तर तोपर्यंत मी मस्त पीठ पण मळून घेतलेलं होतं. तर मी आधीच मी मीठ टाकून घेते पीठ मळायला आणि नंतर मग पाणी टाकून मळून घेते. तर बघा कष्टाशिवाय आपल्याला पर्याय नाही आणि आपल्याला कोणती गोष्ट करायची असली ना तर कष्ट तर करावंच लागत्या. तर आता बघा, आता मला आहे ना व्हिडिओ बनवायला माझं स्टँड पण तुटून गेलेलं आहे एक छोटं, तर एक मोठं आहे पण त्यांनीच ॲडजस्ट करून मग घेते मी. तर अशा प्रकारे तर इथं आहे ना खूपच हवा सुटलेली आहे आमच्या इथं, त्याच्यामुळे बघा हवेचा आवाज इग्नोर करा थोडासा, तर व्हिडिओमध्ये थोडासा का आवाज येईलच, तर व्हॉइस ओव्हर द्या त्यांनी. आणि कसं म्हणजे डायरेक्ट पण व्हिडिओ बनवू शकते, पण मग पिलू पण असं जागा राहतं आणि थोडीशी गर्दी गर्दी सकाळच्या आवरायचं म्हटल्यावर आहे ना थोडासा आवाज वेगळा पण होऊन जातो, त्याच्यामुळे असं थोडं रिलॅक्स वातावरण नाही राहत, थोडंसं धावपळीचंच राहतं सकाळी सकाळ म्हटल्यावर. तर रिधी सिद्धीच्या पण आंघोळी वगैरे चालल्या होत्या आणि तोपर्यंत म्हटलं चला पीठ पण मळून ठेवलं, एक साईडला बटाटे टाकले होते आणि एक साईडला कळशीत पाणी ठेवलेलं होतं आणि एक पाणी तापलेलं होतं. तर पटपट अशा आंघोळी करून घेऊ म्हटलं. तर त्या पटकन म्हणजे असं कसं उठते नाही लवकर आणि त्यांची शाळा राहते पावणे नऊला, त्याच्यामुळे मग त्या थोड्या रिलॅक्सच उठत्या. आणि मी पण मग आम्ही दोघंही बी त्यांना एवढं फोर्स करत नाही उठायला. तर पहिले स्कूलचा टायमिंग त्यांचा पावणे आठचा होता आणि आता आहे ना पावणे नऊचा टायमिंग झालेला आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला भरपूर वेळ भेटतो. तर मिस्टर एक साईडला ते गोधड्या वगैरे उचलून ठेवल्या त्यांनी, तर खूप मदत करते ते, त्याच्यामुळे माझं काम हलकं होऊन जातं. तर चला म्हटलं आज मस्त सँडविचची रेसिपी शेअर करू. तर काय झालं ना, मी बेसन पीठ काढलं आणि ओवा आणि मीठ टाकलं, पण मग शूटच घेतला नाही. तर बघा आता थोडासा ओवा घेतला, बेसन पीठ घेतलं आणि पाण्याने असं मिक्स करून घेतलं आणि मीठ पण टाकलेलं आहे चवीनुसार. तर अशा क पद्धतीने मस्त मळून घ्यायचं आहे.
मळून नाही म्हणजे भिजवून घ्यायचे पाणी टाकून. तर बघा जास्त घट्ट नाही ठेवायचं आहे, असं पातळसरच भिजवायचं. दोन बटाटे घेतलेले होते मी, तर ते काय झालं ना थोडे शिट्ट्या कमी झाल्या त्याच्यामुळे मग ते थोडे निबर राहिले, तर मी किसणीने किसून घेतले. आणि बघा त्याच्यासाठी लसूण घेतला आहे, दोन चारच मिरच्या घेतल्या, थोडं आलं घेतलं, कोथिंबीर घेतलं आणि माझ्याकडे आखे धने नव्हते तर त्याच्यामुळे ते आता काही टाकले नाही मी. तर अशा प्रकारे ते दळून घेतली चटणी. आणि आता पॅनमध्ये तेल टाकलं, मोहरी टाकली आणि मसाला टाकला. तर आज आहे ना इतकं या बा सँडविचमध्ये माझं इतकं चाट मसाला पडून गेला आहे ना, तर करायला गेले काय आणि झालं काय असं मला इतकं टेन्शन येऊन गेलं होतं. म्हटलं आता काही बिघडलं म्हटलं माझं सँडविच. तर चांगलं झालं होतं टेस्ट. तर बघा आता मसाला टाकला आणि लगेच मी हळद टाकली थोडीशी आणि चवीपुरतं मीठ पण टाकून घेतलं. आणि सर्व किसलेले जे बटाटे होते ना स्मॅश करून पण घेऊ शकता तुम्ही. आणि मग मग मस्त मस्त अशी भाजी तयार करून घेतली. तर छान झाली होती. मी म्हटलं काही चाट मसाल्याने टेस्ट बदलल, पण मग काही नाही, चांगलीच झाली होती. आणि बघा आता मस्त बी बेसन पीठ पण भिजलं आणि एक साईडला सँडविचची चटणी पण तयार झालेली आहे. तर आता ब्रेड मस्त घेतलेले आहे आणि त्याच्यावरती लावून घेतलं, लगेच कोटिंग करून घेतलं मस्त. तर मस्त असे सँडविच झालेले होते. तर रिधी सिद्धी तर म्हणत होत्या असे वाटतं का विकतच आणलेले सँडविच. तर टेस्ट छान होती, चाट मसाला तर पाहिजेलच. तर बघा असं कट करून घेतलेलं आहे. तर मस्त असे सँडविच तयार करून घ्यायचे. तर एकदम सोपं, असं पण देऊ शकता ज्याला आवडतं त्याला मस्त, कारण चटणी तर आपले म्हणजे सर्व चटणी बनवून अशी तयारच केलेली राहते आणि असे खाल्ले तरी काही नाही. त्याच्यानंतर बघा मस्त सर्व सँडविच बनवून घेतलेले मी. आणि रिधी सिद्धीला आणि त्यांना सर्वांना नाश्ता पण दिला होता. तर ते क्लिप काढायला काही कोणी नव्हतं घरात, त्याच्यामुळे मग म्हटलं शॉर्टमध्ये तरी टाकून द्यावा, तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकून दिलेली आहे. तर बघा अशा प्रकारे मस्त सर्व सँडविच तयार करून घेतले आणि त्याच्यानंतर मग तळून घेतलेले. तर एकखटी एवढे भरून घेतले ना तर तळायला सोपं जातं. तर मग अशा प्रकारे करून घेतले मी पटपट सर्व काम. तर पिलू पण जागा होतं, पिलूला पण दिलं होतं खायला, तर पिलूलाही आवडलं होतं. चला मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सपोर्ट पण करा. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आता व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत. तर अशा प्रकारे आता सर्व मी सँडविच बनवून घेतले आणि त्याच्यानंतर रिधी सिद्धीचे टिफिन पॅक केले आणि मस्त रिधी सिद्धी गेले आहे आनंदात, एकदम खुश होऊन गेले आहे. त्यांच्या आवडीचं मी असं काही पण बनवत राहते ना तर त्यांना आवडतं. मी काही पण बनवलं का ते अशा म्हणजे ते आवडीनेच खात्या. तर बघा चपात्या पण बनवून घेतल्या होत्या एक साईडला, उसळ आणि चपात्या दिल्या होत्या एका टिफिनमध्ये आणि एका टिफिनमध्ये ना सँडविच बनवले होते. तर दिले सॉस बरोबर ते. तर भेटू पुढच्या व्हिडिओत, बाय.